कसं बघताय तुम्ही या निवडणुकीत?
चांगला प्रतिसाद आहे आणि विशेषतः आम्ही ज्यावेळी विभाग विभाग वाईज फिरतोय, आता कळंबोलीला आम्ही आहोत, मोठ्या प्रमाणात माथाडी कामगारांचा देखील उत्साह यामध्ये पाहायला मिळतो. कारण आपल्याला माहिती असेल की या शासनाने माथाडींच्या विरुद्ध ज्यावेळी कायदा आणला त्यावेळी मी असेल, शशिकांत शिंदे असतील, भाई जगताप असतील, जयंत पाटील, म्हणजे महाविकास आघाडीने त्याला विरोध करण्याचं काम केलं. आणि म्हणून त्या लोकांमध्ये एक थोडी चिडची भावना आहे की बुवा एका बाजूला आपण घटनेचा आधार घेतो, दुसऱ्या बाजूला अशा कायद्यामध्ये बदल करून आमच्यावरती अन्याय केला जातो का. तर आज कळंबोलीला आहेत, पनवेलला आहेत, उरणला जाऊन आलो, आता इकडनं कर्जतला जाणार आहेत, कामोठेला जाणार आहेत. एक मोठा उत्साहाचा वातावरण कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतो आणि मतदार देखील आमच्या टेबलवरती जास्तीत जास्त येत आहेत आणि अपेक्षा आहे की आम्हाला आघाडी या सर्व भागामध्ये आम्हाला मिळेल. आपल्याला असं सांगता येणार नाही, पण विजय आमका आमचा निश्चितपणे होईल, चांगल्या लीडने आम्ही येऊ.
या भागात सर शेतकरी कामगार पक्ष तसेच माथाडी कामगारांची चांगली ताकद या ठिकाणी मानली जाते आणि आज तुम्ही कळंबोलीत आल्यामुळे एक वेगळं चित्र आमदार बाळाराम पाटील देखील.
या अगोदरच gulabrow jagtap असतील, त्याच्यानंतर आमचे शशिकांत शिंदेजी असतील, यांचा मोठा प्रभाव आहे, बाळाराम पाटीलजी असतील, अस्वाद पाटीलजी, जयंत पाटीलजी, शेकापाचे नेते, पण यांनी पहिल्या दिवसापासून पूर्ण जोर लावलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणावरती, काँग्रेस पक्ष आहे, आप पार्टी आहेत, हे संयुक्त रीतीने जे सर्व पक्ष आहेत, आर पी आयचे असतील, हे सर्वांनी जी एक आघाडी घेतलेली एकत्रिततेने, मला असं वाटतं की ही निवडणूक कार्यकर्त्यांपेक्षा जास्त मतदारांनी हातात घेतलेली आहे. जे या वेगवेगळे घटक आहेत, मग कामगार असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, त्यांनीच ही निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळेच मला वाटते निश्चितपणे sanjog vaghere पाटलाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. मतदारांना आवाहन करीन की आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आपण पंचवीस तीस टक्केच्या वरती आपण गेलेलो आहोत. वेळ सहा वाजेपर्यंत आहे, आरामशीर जेव्हा आपण जेवून मतदानाला विसरा विसरू नका, मतदानाला या आणि जास्तीत जास्त मतदारांनी उतरलं पाहिजे, कारण ही निवडणूक ही लोकशाही टिकवणारी निवडणूक आहे, एक महत्त्वाची आहे. पुढचे पाच वर्षांनी एक नवीन पिढी घडवण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं असं मी आवाहन करतो.
माझ्यासोबत gulabrow jagtap आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. साहेब नमस्कार.
नमस्कार.
मावळची निवडणूक म्हटलं की पहिले म्हणजे तुमच्याकडे बघितलं जातं, नेमकं काय कसं बघताय?
मावळ मावळ मतदारसंघामध्ये पनवेल तालुका हा मोठा मोठा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये कळंबोली असेल, पनवेल असेल, तळोजा असेल, कामोठे असेल, खारघर असेल, रसायनी असेल, कर्जतपर्यंत हा आमचा माथाडी कामगार प्रचंड संख्येनं या शहरामध्ये शहराच्या आजूबाजूच्या ठिकाणी राहतो आणि माथाडी कामगार हा पूर्वीपासून हा शरदचंद्रजी पवारसाहेब यांना मानणारा वर्ग आहे. आम्हाला पवारसाहेबांच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण, त्यांच्या अण्णासाहेब पाटील आणि त्यानंतर sharad pawar साहेबांनी केलेली मदत ही आम्ही कधीही विसरू शकणार नाही आणि आमचा हा कायदा टिकवण्यासाठी देखील महाविकास आ-, आघाडीच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. आणि माथाडी कामगार कळंबोली शहर तर हे माथाडी कामगारांचीच वसाहत आहे आणि या ठिकाणी मा-, आमदार निवडून आणण्याचं किंवा खासदार निवडून आणण्याचं जे काय होतं हे कळंबोली शहरातून होतं. आणि ह्यावेळेला आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आहे की आम्ही संजोग वाघेरे पाटील साहेबांच्या मागे आहोत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आहोत आणि इथं सर्व कामगार कुटुंबियासह मशालीला मत देऊन शंभर टक्के या ठिकाणी मशा संजोग वा-, वाघेरे पाटील साहेब निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
महायुती चारसो पार सांगते सर.
हो, महायुती चारशे पार सांगत जरी असली तर ती दोनशे पारच्या पुढे पुढे जाणार नाही. यावेळेला कदाचित हे महाविकास आ-, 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 इंडिया गठबंधन आहे हे कदाचित चारशे पार करेल अशा पद्धतीचं वातावरण सबंध देशामध्ये आहे. आणि सर्वसामान्य माणूस, कष्ट करणारा माणूस, शेतकरी ह्या सर्व ह्या खोट्या आश्वासनाला लोकं सगळे कंटाळलेली आहेत. लोकांना कळलंय हे सगळे लुटमार करणारी टोळी आहे, त्यामुळे आम्हाला आम्हाला न्याय देणारे कोण आहोत हे लोकांना कळलंय आणि त्यामुळे त्यांच्या बाजूने मतदान होणार.
साहेब, अजितदादा पवार पण आज बारण्यासाठी मत मागताय, काय कसं?
बघा, अजितदादा हे आमचे पूर्वी पूर्वीपासूनचे नेते आहेत, परंतु चुकीच्या लोकांच्या बरोबर जाऊन जी लोकं आमच्यावर अन्याय करतायत त्या लोकांच्या बरोबर जाऊन आम्ही मागच्या वेळेला बारणेंच्या विरोधात दादांच्या मुलासाठी या ठिकाणी मतदान मागत होतो. आज दादा दुर्दैव आहे की दादा त्या ठिकाणी त्यांच्या काही परिस्थितीप्रमाणे गेले असतील, दादांच्याही कदाचित ती चूक लक्षात येईल, परंतु आज या ठिकाणी कुणी कुठेही जर मतदान केलं तरी मतदारांनी मत मतदारांनी ठरवलेलं आहे की या ठिकाणी महाविकास आघाडी आणि त्यांच्या जे, जे प-, पक्ष आहेत त्यांनाच मतदान देणार. त्यामुळे या ठिकाणी संजीव वाघेरे पाटील साहेब उद्धव साहेब त्यांनी उद्धव ठाकरेंच्या मा-, माध्यमातून प्रचंड मतानं त्या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, हे शंभर टक्के लोकांनी ठरवलेलं आहे.
हे होते गुलाबरावजी जगताप. त्यांनी तुम्ही ऐकलात की त्यांनी सांगितलंय की महाविकास आघाडी घवघवीत यश प्राप्त करेल आणि संजोग वाघेरे यांना चांगला कौल या ठिकाणी माथाडी वर्गातनं पण दिला जाईल. धन्यवाद. माझ्यासोबत संतोष मोकल, मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthok.